श्री स्वामी समर्थ. दिवाळी स्पेशल आज आपण motichurche ladoo बघणार आहोत. आता सण म्हटलं की गोडधोड तर झालंच पाहिजे ना. एकदम हलवाई स्टाईलमधून आज आपण motichurche ladoo बघणार आहोत. एकदम परफेक्ट अचूक प्रमाणामध्ये सांगणार आहे, तर स्किप न करता पूर्णपणे व्हिडिओ बघा. चला आजच्या आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी मी Aishwarya, Aishwarya food gallery and ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा. चला, motichurche ladoo बनवण्यासाठी एकदम परफेक्ट अशी बुंदी बनणं गरजेचं असतं, तर त्यासाठी अगोदर लागणारे साहित्य बघून घेऊया. तर आपल्याला कोणती तरी एक घरातील वाटी सेट करायची आहे आणि त्याच वाटीने आपल्याला हे सर्व साहित्य आहे ते मोजून घ्यायचे आहे. तर एक वाटी तर मी बेसन घेतलेलं आहे, जे आपल्याला इझिली मार्केटमध्ये अवेलेबल होतं तेच. त्याच वाटीने तर पाऊण वाटी एवढी साखर घेतलेली आहे. थोडासा आपल्याला फूड कलर लागणार आहे, एक चिमटी आपल्याला सोडा आणि एक चिमटी आपल्याला इथे मीठ लागणार आहे. थोडीशी वेलची पूड आणि इथे कलिंगडाच्या बिया घेतलेल्या आहेत. चला आता सर्वात महत्त्वाची स्टेप म्हणजे ती म्हणजे आपल्याला हे बेसन आहे ते चाळून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही हे बेसन चाळून घेतलं की जी बुंदी आहे ती व्यवस्थित अशी पडली जाते. अजिबात या बेसनमध्ये आपल्याला गुठल्या ठेवायच्या नाही आहेत किंवा म्हणजे आपण बॅटर बनवणार आहोत ना ते सुद्धा एकदम परफेक्ट असं बनलं जातं. चला आता हे बेसन आहे ते मी ते एक वाटी घेतलेलं ते चालून घेतलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये पाणी ॲड करायचं आहे, तर पाणीसुद्धा योग्य प्रमाणामध्ये टाकणं गरजेचं आहे. तर आपण एक वाटी एवढं बेसन घेतले तर त्यासाठी मी ते एक वाटी एवढंच पाणी घेतलेलं आहे. अगोदर अर्धी वाटी एवढं पाणी टाकलेलं आहे आणि त्याला चांगलं असं आपल्याला ह्या गुठल्या अजिबात होऊ न देता हे पीठ आहे किंवा मग हे बॅटर आहे ते मिक्स करून घ्यायचं आहे. अर्धी वाटी पाणी टाकून चांगलं असं मिक्स करून झालं की त्यानंतर मी अजून पाव वाटी एवढं पाणी टाकलेलं आहे, म्हणजे आपल्याला एकूण पाऊण वाटी एवढं यामध्ये पाणी ॲड करून घ्यायचं आहे. आणि हे आपण जे बॅटर मिक्स करतो ते एकाच दिशेने फेटत आपल्याला हे बॅटर आहे ते मिक्स करून घ्यायचं आहे. आता जे आपण एक चिमटी एवढा सोडा आणि एक चिमटी मीठ घेतलेलं ते सुद्धा टाकायचं आहे आणि आपल्याला एकाच दिशेने हे फेटून आहे बॅटर ते चांगलं असं मिक्स करायचं आहे. चला बॅटर आहे तिथे मिक्स करून झालेला आहे आणि तुम्ही या बॅटरची कन्सिस्टन्सी बघू शकता. इथपर्यंत आपल्याला हे बॅटर आहे ते घट्टसर पाहिजे आहे किंवा मग पातळ आहे ते आपल्याला जास्त सुद्धा पातळ करायचं नाही किंवा मग जास्त घट्ट सुद्धा करायचं नाही. चला आता हे बॅटर आहे ते आपलं रेडी झालेलं आहे. आता आपण लगेच ना याची बुंदी पाडून घेऊया. तर हलवाई स्टाईल एकदम छोटी छोटी मोत्यांसारखी ही बुंदी कशा पद्धतीने पाडायची हे आज आपण ह्या व्हिडिओमध्ये दोन पद्धतीने बघणार आहोत. तुम्हाला जी पद्धत आवडेल त्या पद्धतीने तुम्ही ही बुंदी आहे ती पाडून घेऊ शकता किंवा मग जी सोपी वाटेल त्या पद्धतीने तुम्ही ही बुंदी आहे ती पाडून घेऊ शकते. चला आता त्यासाठी पहिली पद्धत म्हणजे अशी एखादी पाण्याची रिकामी बॉटल असते ना ती घ्यायची आहे आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे त्याच्या झाकणाला आपल्याला होल करून घ्यायचं आहे. आता आपल्याला हे झाकणाला होल करताना लक्षात घ्यायचं आहे की जे झाकणाला होल करतोय ते जास्त मोठे झालेत नाही पाहिजे, त्यासाठीच आपल्याला जी बारीक सुई किंवा मग बारीक पिन असते ना ती घ्यायची आहे आणि जे आपण बॅटर आहे ते आपल्याला ह्या बॉटलमध्ये भरायचं आहे आणि झाकण लावून आपल्याला बुंदी पाडून घ्यायची आहे. आता बुंदी पाडण्यासाठी किंवा मग बुंदी एकदम परफेक्ट बनावी त्यासाठी दुसरी महत्त्वाची टीप म्हणजे तेल आहे ते एकदम चांगलं कडकडीत असं गरम असलं पाहिजे. जर तेल व्यवस्थित गरम नसेल तर जे आपण तेलामध्ये पीठ टाकतो ते खालीच बसून राहणार आणि त्याला अजिबात बुंदीचा आकार येणार नाही. तर त्यासाठी आपल्याला महत्त्वाची टीप म्हणजे तेल आहे ते चांगलं असं गरम असलं पाहिजे. आता बुंदी पाडताना आपल्या गॅसची फ्लेम आहे ती मीडियम करून ठेवायची आहे. अगोदर हाय फ्लेमवरती हे तेल आहे ते चांगलं कडकडीत गरम करायचं, त्यानंतरच आपल्याला मीडियम फ्लेमवरती गॅसची फ्लेम ठेवून ही बुंदी या पद्धतीने पाडून घ्यायची आहे. आणि बॉटलने ही बुंदी पाडल्याच्या नंतर तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये एकदम मोत्यांसारखी ही बुंदी आहे ती तयार झालेली आहे. इथे माझा व्हिडिओ आहे तो स्किप झालेला आहे, पण जर तुम्ही बघितलेलाच असाल की व्हिडिओमध्ये एकदम परफेक्ट अशी ही बुंदी आहे ती तयार झालेली आहे. बुंदी व्यवस्थित अशी आपल्याला तळून घ्यायची आहे, त्यानंतरच आपल्याला तेलातून काढून घ्यायची आहे. आता दुसरी पद्धत म्हणजे आपल्याला अशी एखादी कॅरी बॅग घ्यायची आहे जी इझिली आपल्याला किराणामधून जे आपण सामान आणतो तेव्हा इझिली आपल्याला अवेलेबल होतं, किंवा मग ही जी मी पिशवी घेतलेली आहे ती दूध पिशवी घेतलेली आहे. तर तुम्ही दूध पिशवी किंवा मग जो आपण मिठाचा पुडा आणतो त्याची मिठाची पुड्याची पिशवी घेतली तरीसुद्धा जमू शकते. त्या व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे त्याला कट करून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला हे बॅटर भरून त्याला असा एखादा रब्बर लावून घ्यायचा म्हणजे सिक्युअर करून घ्यायचा आहे. आता याला आपल्याला छोटासा असा होल करून घ्यायचा आहे किंवा मग छोटंसं याला पिशवीला कापून घ्यायचं आहे. आता व्हिडिओमध्ये तुम्ही बघतच असाल की एखादं टोक घ्यायचं आहे पिशवीचा आणि त्यालाच आपल्याला छोटं असं कापून घ्यायचं आहे. जास्त मोठं कापू नका, नाहीतर हे पीठ आहे ते एकदम डायरेक्ट या तेलामध्ये पडेल आणि अजिबात ही बुंदी आहे ती व्यवस्थित अशी पडणार नाही. तर थोडंसं पीठ आपण मी इथं तेलामध्ये टाकून बघितलेलं आहे आणि तेल व्यवस्थित असं गरम झालेलं आहे. त्यानंतरच आपल्याला हे बॅटर आहे ते या तेलामध्ये टाकायचं आहे आणि थोडासा हात आपल्याला वरती ठेवायचा आहे आणि ही बुंदी आहे ती आपल्याला पाडून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम आहे ती मीडियमच करायची आहे. बुंदी पाडून झाल्याच्या नंतर आपल्याला हाय फ्लेम करायची आहे आणि बुंदी आहे ती तळून घ्यायची आहे. आणि तुम्ही इथं बघू शकता ही सुद्धा बुंदी आहे ती एकदम परफेक्ट अशी मोत्यांसारखी तयार झालेली आहे. आता तुम्ही ही बुंदी आहे ना ती कोणत्याही पद्धतीने तयार करू शकता, जसं की आता दाखवल्याप्रमाणे किंवा मग अगोदर जी आपण बॉटलची पद्धत दाखवलेली त्या पद्धतीने. पण आपल्याला जे तेल आहे ते चांगलं असं कडकडीतच गरम करायचं आहे. मीडियम फ्लेमवरती ही बुंदी पाडून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला मीडियम टू हाय फ्लेम करून ही बुंदी आहे ती तळून घ्यायची आहे. चला आता याच पद्धतीने आपण संपूर्ण ह्या बॅटरची बुंदी आहे ती तळून घेऊया. तुम्हाला जी पद्धत आवडली असेल त्या पद्धतीने पाडा आणि ही पद्धत जर तुम्हाला आवडली असेल तर एक कमेंट्स करून नक्की कळवा. चला आता अशाच पद्धतीने तुम्ही संपूर्ण ही बुंदी आहे ती पाडून घेतलेली आहे आणि तुम्ही बघू शकता किती भारी अशी ही बुंदी आहे ती एकदम परफेक्ट, अगदी छोटे छोटे बुंदी आहे ती एकदम मोत्यांसारखी ते तयार झालेली आहे. आता ही बुंदी आहे ती आपण साईडला ठेवूया आणि बुंदीचे लाडू बनवण्यासाठी किंवा मग हे motichurche ladoo बनवण्यासाठी पाक तयार करून घेऊया. तर त्यासाठी मी इथे एक कढई घेतलेली आहे आणि ज्या वाटीने आपण बेसन मोजून घेतलेलं त्याच वाटीने इथे पाऊण वाटी एवढी साखर घेतलेली आहे. आता यामध्ये पाण्याचं जे प्रमाण टाकणार आहोत ना ते सुद्धा योग्य असणं गरजेचं आहे. तर ज्या वाटीने आपण इथे साखर घेतली किंवा मग बेसन घेतलेलं आहे त्याच वाटीने इथे अर्धा किंवा मग पाऊण वाटी एवढं आपल्याला पाणी घ्यायचं आहे. ते चला आता ही जी कढई आहे ना ती मी गॅसवरती ठेवलेली आहे आणि गॅसची फ्लेम आहे ती हाय केलेली आहे. आता यामध्ये जो आपण फूड कलर घेतलेला तो टाकायचा आहे, अर्धा चमचा एवढी वेलची पावडर टाकायची आहे आणि हाय फ्लेमवरती साखर विरघळेपर्यंत किंवा मग एक उकळी येतपर्यंत याला आपल्याला उकळवून घ्यायचं आहे. आता कंटिन्यू आपल्याला परतत राहायचं आहे, म्हणजे असं परतल्याने पटकन अशी हिची साखर आहे ती विरघळली जाते. चला आता हे जे आपण पाक बनवायला घेतलेला त्याला आपल्याला एक तारी किंवा मग दोन तारी वगैरे पाक न बनवता फक्त आपल्याला साखर विरघळेपर्यंतच आपल्याला ह्याला उकळ काढून घ्यायची आहे. तर चांगला असा उकळ आला ह्या पाण्याला किंवा मग ह्या साखरेच्या पाकाला की आपल्याला जी आपण बुंदी करून घेतलेली आहे ना ती यामध्ये टाकायची आहे आणि कंटिन्यू आपल्याला परतत राहायचं आहे. आता हे तुम्ही ढवळत असाल किंवा मग हे परतत असाल ना बुंदी तेव्हा तुम्हाला समजत असेल जसे जसे तुम्ही वेळ जाते तसं तशी ही बुंदी आहे ती पाक सोचून घेत आहे आणि एकदम परफेक्ट असं ही बुंदीचं बॅटर आहे ते तयार होत आहे. तर मग बघू शकते काही वेळानेच हे बुंदीचं बॅटर आहे ते अशा कन्सिस्टन्सीमध्ये आलेलं आहे. साधारण मला 5-6 मिनटं लागलेली आहेत हाय फ्लेमवरती आणि ह्या कन्सिस्टन्सीमध्ये आलं की आपल्याला गॅसची फ्लेम आहे ती बंद करायची आहे आणि असंच आपल्याला ह्याला पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आहे. गरम असताना याचे लाडू वळून घ्यायचे नाही आहेत, ते लाडू वळले जात नाहीत किंवा मग असे बसले जातात, अजिबातही परफेक्ट असे बनत नाही. चला थोड्या वेळाने इथे ही बुंदी आहे ती मस्त अशी थंड झालेली आहे, बॅटर आहे ते, आणि तुम्ही बघू शकताय ही बुंदीने पूर्णपणे पाक आहे तो सोचून घेतलेला आहे आणि अगोदरचं जे बॅटर होतं आणि आत्ताचं जे बॅटर आहे त्याची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता. अगोदर जे बॅटर होतं ते थोडंसं पातळ होतं आणि आता पूर्णपणे घट्ट झालेलं आहे. मस्त असं एकदम परफेक्ट असं हे बुंदीचे लाडू वळण्यासाठी तयार झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला 1 चमचा एवढं तूप टाकायचं आहे. ज्या आपण सीड्स घेतलेल्या वॉटरमेलनच्या त्या टाकायच्या आहेत आणि थोडंसं इथे मी गुलाबाच्या पाकळ्या टाकलेल्या, पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्ही नाही टाकल्यात तरीसुद्धा जमू शकतात. आता हे संपूर्ण बॅटर आहे ते पुन्हा एकदा चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे.
आणि याचे आपल्याला लगेच लाडू वळून घ्यायचे. तर त्यासाठी मी थोडंसं इथं बॅटर घेतलेलं आहे आणि याला हलक्या हातानेच प्रेस करत लाडू वळून घ्यायचे. अगदी 2 सेकंदामध्ये हा लाडू वळून तयार होतो. मस्त आणि एकदम परफेक्ट हलवाई स्टाईलमधून हा लाडू आहे तो तयार झालेला आहे. आणि तुम्ही बघू शकता एकदम मस्त असे हे मोत्यांसारखी ही बुंदी आहे ती वरून सुद्धा दिसत आहे. मस्त अशी परफेक्ट रेसिपी आहे. चला आता जर तुम्हाला हात चिकट होत असतील किंवा मग हाताने जर वळायचे नसतील ना तर अशा पद्धतीने तुम्ही हे बॅटर आहे ते थोडंसं वाटीमध्ये टाकून सुद्धा हे लाडू आहे ते वळून घेऊ शकते. आणि तुम्ही बघू शकताय किती परफेक्ट असं हे बॅटर आहे किंवा म्हणजे लाडू आहेत ना एकदम परफेक्ट वळले जातात. आणि जे आपण मोतीचूरच्या लाडवांसाठी जे बॅटर बुंदी जी बनवलेली आहे ना ते एकदम परफेक्ट अशी तयार झालेली आहे. पाकसुद्धा अजिबातही जास्त झालेला नाहीये किंवा मग पाक आहे तो कमीसुद्धा पडलेला नाहीये. आणि हे लाडू आहे ते एकदम मस्त लाडवासारख्याच आकारामध्ये राहिलेले आहेत, अजिबातही रेललेले नाहीयेत. परफेक्ट एकदम अचूक प्रमाणामध्ये ही रेसिपी आहे ती शेअर केलेली आहे. चला आता हा लाडू आहे ना तो मी तुम्हाला फोडून सुद्धा दाखवते, म्हणजे तुम्हाला समजेल किती हा दाणेदार एकदम मोत्यांसारखी ही बुंदी आहे ती तयार करून आपण हा लाडू आहे तो बनवलेला आहे. तर मग बघा इथे कसला हा भारी मोतीचूरचा लाडू आहे तो तयार झालेला आहे. एकदम हलवाई किंवा मग मार्केटमध्ये मिळतं ना तसाच, पण टेस्ट म्हणाल तर मार्केटपेक्षा सुद्धा भारी. एकदा ही लाडवांची रेसिपी या पद्धतीने तुम्ही बनवून खाल्लीत ना की तुम्ही मार्केटचे लाडूसुद्धा विसरून जाल, 100% गॅरंटी आहे. एकदम भारी आणि एकदम साधी सोपी रेसिपी आहे. अगदी अर्ध्या तासामध्ये कमी खर्चामध्ये कमी वेळामध्ये परफेक्ट अशी ही मोतीचूरच्या लाडवांची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट्स करून नक्की कळवा. आणि ह्या दिवाळीला हे motichurche ladoo एकदा नक्की बनवून बघा, कसे झालेत हे सुद्धा मला कमेंट्स करून नक्की कळवा. जर अजूनपर्यंत या व्हिडिओला लाईक नसेल केलं तर पटकन लाईक करा आणि त्याचबरोबर अशाच नवनवीन रेसिपी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत तर चॅनलला एकदा नक्की भेट द्या. तुमच्या घरातील सदस्य, मैत्रिणी आणि जास्तीत जास्त नातेवाईकांना सुद्धा शेअर करा. चला अजूनपर्यंत जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा. अशाच एक आणखीन एक नवीन व्हिडिओसोबत भेटूया, तोपर्यंत बाय बाय.